चालूचा तर एक बी आमदार जर निवडून आला तर त्याच्या आईला मराठ्याच्या अवलाद म्हणून आपण लावायचं नाही, फिरू तर द्यायचंच नाही, पण एक सुद्धा मतदान कुणाला करायचं नाही आपण चालूच्या. आणि माणसाचा जीव चाललाय, 15-15 20-20 दिवस एका एका महिन्यामध्ये उपोषण केले. एका जिल्ह्यातून कमीत कमी 5000 खासदारकीचे फॉर्म गेले पाहिजेत मित्रांनो. बघूच कसं इलेक्शन होतंय, प्रत्येकानं फॉर्म भरायचा इथं, जाऊ द्या 25,000 डिपॉझिट. विनंती म्हणून दादापर्यंत पहिलं तुम्ही पोचवा की तुम्ही उपोषण माघारी घ्या असं आम्ही म्हणत नाहीत. आम्हाला माहिती आहे तुम्ही हटयोगी निर्धार अखंड जनासी निर्धारू असं तुमचं स्वरूप आहे. आम्ही 350 ते 400 वर्षानंतर छत्रपतींच्या रूपात तुम्हाला पाहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वैचारिक वारस म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतोय. ज्याप्रमाणे समस्त महाराष्ट्र तुमचा शब्द ओलांडत नाही, त्याचप्रमाणे आमची इच्छा आहे की दादा तुम्ही अन्न पाणी घ्यावं, आपण तुम्ही म्हणसाल ते ऐकू. तुम्ही म्हणला उद्या मुंबईला चला, आज जाऊन बसतो आम्ही, इथून मुंबईला निघू. फक्त तुम्ही तुमची तब्येत सांभाळा. आरक्षण तर आपण घेऊच, आरक्षण तर घेतल्याशिवाय एकही मराठा राहणार नाही. आरक्षण तर विषय संपलाय आणि छाती टोकून सांगतो आम्हाला गरज नाही आरक्षणाची, तरी बी घ्यायचाच, आता सोडायचं नाही आरक्षण, नाहीच आम्हाला गरज, पण आता घ्यायचं, आता तुमच्या बोकंडी बसून घ्यायचंय. आणि माणसाचा जीव चाललाय, 15-15 20-20 दिवस एका एका महिन्यामध्ये उपोषण केले. तुम्ही 15 तारखेला अधिवेशन बोलवलं म्हणून सांगितलं होतं, त्यांनी उपोषण चालू केल्यावर तुम्ही 21 तारखेला अधिवेशन आहे असं सांगितलंय, तरी त्याच्या अजून काय तुम्ही सूचना दिलेल्या नाहीत आमदार खासदारांना. तरी फक्त आपण या ठिकाणी शांततेनं बसून राहायचंय. प्रशासनाचा सर्वोच्च पदाधिकारी, जिल्ह्याचा प्रथम नागरिक माननीय कलेक्टर साहेबांनी इथे यायचंय. अजिबात कुठल्या आमदार खासदारांनी इथे यायचं नाही अजिबात, त्याची तेवढी अवकात नाही, त्याच्यापाशी आम्ही निवेदन फिवेदन द्यावं. आणि तू काय एवढा लाट्या बिट्या गेलेला नाही. आणि चालूचा तर एक बी आमदार जर निवडून आला तर त्याच्या आईला मराठ्याच्या अवलाद म्हणून आपण लावायचे नाही. एक बी फिरू तर द्यायचंच नाही, पण एक सुद्धा मतदान कुणाला करायचं नाही आपण चालूच्या. आणि मतदान करण्याची तर प्रक्रिया लांब राहिली. आपण येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये असे कित्येक माणसं आहेत आपले, गावागावातून 5-5 10-10 खासदारकीला फॉर्म भरायचे. एका जिल्ह्यातून कमीत कमी 5000 खासदारकीचे फॉर्म गेले पाहिजेत मित्रांनो. बघूच कसं इलेक्शन होतंय, बघूच कसं लोकशाहीच्या मार्गाने तरी तुम्ही म्हणताय ना, बघू कसं इलेक्शन होतंय तीच. महाराष्ट्रात तर अजिबात खासदारकीचं इलेक्शन होणार नाही. प्रत्येकानं फॉर्म भरायचा इथं, जाऊ द्या 25,000 डिपॉझिट.